नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. कालच्यापेक्षा आता बरं वाटत आहे, पण आता कसं तरी सर्दी खोकला तर एवढं लवकर बसणार नाही आहे कोणाचाच, तर कारण की बाहेर थंडी हवा सुरू आहे, तर सर्दी खोकला चालू आहे, ताप वगैरे बसलेला आहे यांचा. माझी तर सर्दी बसलेली आहे, कारण की मॅडमनी यांना मला अगोदरच सर्दीच्या आणि खोकल्याच्या गोळ्या दिलेल्या होत्या, तर त्याच्यामुळे मग मी त्याच गोळ्या घेतल्या, तर मला आता आराम आहे. तर मला जायचं आहे मार्केटमध्ये, तर थोडंसं सामान आणायचं आहे, कारण की यांच्या मेडिसिन संपलेल्या आहेत आणि मला थोडंसं मार्केटमधून सामान आणायचं आहे. तर म्हटलं चला एकासोबत माझी दोन्ही कामं होतात, म्हणजे यांच्या मेडिसिन पण येतील आणि माझं सामान पण येणार. तर मी आहे ना आज Blog संध्याकाळपासून शूट करत आहे, कारण की जो सकाळचा Blog होता जो मी शूट केला होता हा तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिला असेल. तर प्लीज अशा निगेटिव्ह नंतर कमेंट करू नका की बा तुझ्याकडे एकच ड्रेस आहे का, कारण की मी यांना एका दिवसामध्ये दोन Blog शूट करत आहे, म्हणून मग आजचा Blog हा संध्याकाळपासून सुरू होत आहे. तर बाहेर जाण्या अगोदर तर मी यांना काही मागवलं होतं ॲमेझॉनवरून आईसाठी, आईला माहीत नाही आहे, आईसाठी सरप्राईज आहे. तर ते पार्सल आत्ताच आलेलं आहे. तर आई हॉलमध्ये बसलेलं आहे, आईला आणखीन माहीत नाही आहे. तर चला आईला सरप्राईज देऊ आणि या पार्सलमध्ये काय आहे हे पण तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. मी तुमचं पार्सल आलं,
काय?
ओपन करा. मी करून पाहिलं तसं, आता तुम्ही ओपन करा.
गाऊन आहे.
हो, तुम्हाला पाहिजे होते ना, तुमच्या आधीचे खूप हे झाले होते, डल झाले होते ते.
हम्म. हम्म.
दोन मागवले मी, एक हा आहे आणि एक हा आहे, कॉटनचे आहेत ते.
हम्म. हम्म.
पाच इथे माझा चहा राहिला पिण्याचा, अर्धा पिला अर्धा राहिलेला आहे. छान वाटत आहे,
हम्म. चांगलं आहे.
म्हणजे कलर वगैरे बरोबर आहे, साईज.
इथंच फाटते.
हा ना, ते मधातच कसं ते बायांचं मधातच खराब होते, ते पोळ्या वगैरे करतो की नाही आपण, तर ते कणिक वगैरे लागते तर तिथंच जास्त खराब होतात.
हम्म.
नाहीतर आईचे गाऊन आहेत ना सर्व चांगले असतात, फक्त पोटावरच खराब होते.
खाली इकडे तिकडे चांगलेच आहेत ते, फक्त इथं पोटावरच खराब होते.
हा ना, फक्त पोट, हां ते स तिथंच होतात ते पोटावर.
हम्म. चांगले आहे.
लावून बघा बरं, उभं राहा अशा पाजा हळू, म्हणजे जास्त मोठे वगैरे बरोबर आहेत, म्हणजे जे कॉटन आहे, छोटे होतील का हो?
ते आटते ना, ते कॉटन आहे ना.
नाही, होतात ना, बरोबर होतात.
बरोबर होतील ना? नाही पहा तुम्ही, जर वाटलं तर मग आपण चेंज करू शकतो.
नाही
संध्याकाळी लागलं तर घालून पाहा जा, मग मला सांगा.
धुतल्यानंतरही जर हा.
धुतल्यावर आटतेच ते, कॉटन असल्याच्यानं आटतेच ते.
हां, तसे चांगलं आहे ना कापड वगैरे? हां, कॉटन आहे, नरम आहे.
हम्म.
हां, बाहेर वगैरे बरोबर आहे,
बरोबर आहे.
लांब वगैरे
तेवढंच पाहिजे.
है ना?
आणि हा पण बघून घ्या मग. हा पण बघा, सेम आहे, फक्त कलर चेंज आहे.
हम्म. Design same.
हां, डिझाईन सेम आहे त्याच्यावर. हम्म हाय छान वाटून राहिला.
हम्म.
बरोबर आहे. कंचनताईंनी त्याची साईज टाकली होती का? साईज आहे ना, येते ना.
काष्टीन ते बरोबर येऊन जाते ते.
हा बरोबर आहे. ताईला तुम्हाला म्हणजे तुमचे होतात ना, बरोबर होत.
माझे गाऊन ताईले अपुरच होते.
हां, ताई जास्त हायटेड आहेत ना, बरोबर आहे.
हम्म.
मग होऊन जाणार.
हम्म.
जर संध्याकाळी घालून पाहा, पप्पाला सरप्राईज देता. पप्पा झोपलेले आहेत आता, सकाळपासून शेतामध्ये होते, आत्ताच आले, चहा वगैरे घेतला आणि झोपले.
हम्म.
चला, आवडले ना मग ठेवून देऊ हे.
हम्म. हो, हे का?
तर मग फ्रेंड्स, आईला माझा सरप्राईज आवडलेला आहे आणि दोन्ही गाऊनचे कलर आहेत ना, हे खूप छान आहेत. आईला दोन्ही कलर आवडले. तर आता उद्यापासून आई हे दोन गाऊन घालत जातील, कारण की याच्या अगोदर आहे ना मी आणले होते, पण कसं आहे ते पोटावर लवकर खराब होतात आणि तसं पण बायांचं आहे ना कपडे कसं स्वयंपाक वगैरे करावं लागते, तर पोटावरच खराब होतात. तर आईचं पण तसंच झालं. आईचे दोन्ही गाऊन आहेत ना हे सर्व चांगले आहेत, फक्त पोट आपल्या इथं आहे ना पोटावर ते थोडेसे डल झाले आणि फाटल्यासारखे झाले, म्हणून मी आईला न सांगता दोन्हीही गाऊन ऑर्डर केले होते आणि आता आईला दिले. तर आईला खूप आवडले. तर चला आता मी लवकर तयारी करते, कारण की मला जायचं आहे मार्केटमध्ये आणि संध्याकाळ होण्याच्या अगोदर घरी पण यायचं आहे. आता तसंच पावणे सहा वाजले, सात साडेसातपर्यंत मला घरी यायचं आहे, कारण की जास्त रात्री आई मला बा कुठं बाहेर जाऊ देत नाहीत म्हणून. तर चला आता तयारी करते आणि लवकर निघते. तर आता सर्व भाजीपाला घेऊन आलेली आहे. खरबूज आणले, त्यानंतर कोथिंबीर, मेथी, पालक, फुलगोबी आणि इकडे टमाटर आणलेले आहेत. आणि आईसाठी आणखीन एक गिफ्ट आणलेलं आहे. मम्मी हे घ्या तुमचं आणखीन एक गिफ्ट.
काय? हा, मोबाईलची कवर.
हां,
वा, याचं वरचं नाही आणलं काय मग?
तशा नव्हत्या आजकाल, तशा बंद झालेल्या आहेत.
नाही नाही, हे कागद वरचं असा
कशा वरच्या त्याला ते फोन घेऊन तिथं आणा लागते करून तो.
तिथं जा लागते.
हां, लॅमिनेशन ना त्याला, हां ते करून आणा लागते.
हो काय? हो, वरचं.
ते लावून पा.
त्याला त्या दिवशी म्हटलं ना, हा काय म्हणे ऑनलाईन चांगल्या भेटते म्हणे, मग मी ऑनलाईन बोलावतो म्हणे, राहू दे म्हणे.
हां हा ना, ऑनलाईन पण मला कवर मोबाईलची पण म्हटलं नाही, तू दुकानातूनच आणायला परवडते.
कवर.
हम्म. मस्त.
छान वाटू राहिली.
हो.
मागून काय आहे? बटरफ्लाय.
ते शिवबाबाई आहे आमचा.
<laughs> बघा किती. हा, शिवबाबाही दिसतात आणि दोन बटरफ्लाय आहेत.
हा.
चांगली वाटू राहिली ना, अशी चमकून पण राहिली ते.
मस्त मस्त.
आवडली
आता हा मस्त.
<laughs> म्हणजे ते बरोबर आहे ना, हे आणली ना व्हाईटवाली, व्हाईटवर व्हाईट.
हा, व्हाईटच आहे ना, मोबाईलही व्हाईटच आहे ना खालून.
ते कसं, हां, ते चांगली वाटते.
याला म्हटलं चल आपण पाहू, हा म्हणे ऑनलाईन चांगल्या भेटते म्हणे.
हां हो ना, यांनी पाहिले पण मलाच नव्हते आवडले.
मी घरी जाऊन म्हणे ऑनलाईन पाहतो म्हणे, राहू दे म्हणे आता चल घरी.
हां,
चल आलो मग आम्ही घरी.
<laughs> यांनी पाहिले त्या दिवशी, पाहिले नाही का, पण मला नव्हते आवडले त्या.
हो ना,
आणि असे सिम्पलच राहतात त्या साध्यावाल्या एकदम.
त्या सिम्पलच होते.
ह्या थोड्याशा काही वेगळी आहे ना, हे चमकी वगैरे आहे याच्यामध्ये सर्व.
हा, चांगली वाटून राहिली.
हां, तर हे म्हणा तू पाय म्हणे, याच्यामध्ये म्हणजे कलर होते आणखीन, पिंक होता, ग्रीन होता, ब्लॅक होता.
हम्म. नाही, हे बरं आहे ना, व्हाईटले व्हाईट झालं नाही.
हां, मग मी यायला म्हटलं नाही, हे नाही चांगलं वाटत, म्हटलं हेच घेऊ व्हाईटवाली आपण.
हम्म.
हम्म, छान आहे, ठीक आहे.
छान आहे. हम्म. मस्त.
आणि इकडे थोडंसं कटलरीमधलं सामान आणलं. हे बॉटल आणली, मोठीच आणली मग ग्लिसरीनची, ते छोटे छोटे वापरल्यापेक्षा, आणि ते बॉडी लोशन तर काही राहतच नाही, म्हणून मग मोठी आणली.
हम्म. हे गुलाबजल आहे ना मोठं, गुलाबजल आणली आहे मी मोठी.
त्यानंतर हा हा याच्यामध्ये मोठीवाली आणली मग हे थोडं थोडं.
हम्म.
त्यानंतर मग आणखीन फेअर अँड लवली आणली. त्यानंतर डेटॉल, माझ्यासाठी टिकल्याचे पॉकेट, असे छोटेवाले संपले होते माझे, मग ह्या दोन आणल्या डब्या.
हम्म.
हम्म. झोप येऊन राहिली आईला.
हो ना.
चला मग आता काय बनवू स्वयंपाक?
हे हे काय करणार ते?
ते फेकून द्यायचं, झालं त्याचं काम.
याचं झालं काम.
हां, ते फेकून द्यायचं. मला हेच लय आवडली होती.
हो ना, चांगले वाटून राहिले ना ते, व्हाईटले व्हाईट मस्त झाले.
हम्म, व्हाईटले व्हाईट. तर म्हटलं हे घ्या, म्हटलं हे छान वाटून राहिली थोडीशी मस्त, म्हणजे कसं उन्हामध्ये चमकते ते.
हम्म.
हम्म.
ते दोन तीन वेळा उर्वीनं खाली पडला ना मोबाईल, मी म्हणून फुटते आता हा.
हां, ते फोनच फेकते.
याला म्हणून कवर पाहिनं रे, कवर पाहिनं, आणि ऑनलाईन पाहतो.
जाऊ दे. हां, जाऊ दे ना मग, विकतच आणली.
हम्म, मस्त आहे
हम्म. चला, आवडली आईला कवर मोबाईलची. गाऊन पण आवडले आणि मोबाईलची कवर पण आवडली.
ते दोन.
आज एक सोबत दोन गिफ्ट झाले आईला.
हम्म.
हम्म. काय बनवू जेवण स्वयंपाक?
पोळ्या टाकल्या मी, भाकरी करून ठेवली.
टाकलं का? बा भाजीच राहिली.
तर आता भाजी काय करता म्हटलं.
हा हो, दिली थैली दिली, दूध आणायला गेलं ते. मग भाजीचं काय, भाजीला आता फुलगोबी आणली, मेथी. ते थैलीत जागाच नव्हती ना, तर हे पाहिले मी वांगे वगैरे आपले याचे छोटेवाले, पण जागाच नव्हती थैलीत.
हम्म.
आणि भरताचे वांगे मला दिसलेच नाहीत.
भाताचे वांगे.
नाही, दिसलेच नाही मला तिथं मार्केटमध्ये.
हम्म.
हो मग आता चला काय करायचं पाहतो भाजीचं. <laughs>
तू तर ऑनलाईन बोलावून राहिला.
हा ना नाही
हा ना, तो म्हणे त्या दिवशी मी येता येता त्याला म्हटलं म्हटलं घेणार रे बोलू माझ्या मोबाईलसाठी कवर म्हटलं, हा काय म्हणे राहू दे, अं, घरी चल म्हणे, मी ऑनलाईन पाहतो म्हणे.
मी ऑनलाईन पाहतो. हा
ऑनलाईन एवढ्या खास दिसल्या नाही.
ऑनलाईन पाहिलं त्यांना चांगल्या नव्हते. हे चांगली वाटून राहिली बाईवर, पांढऱ्या आले, पांढरी मस्त झाली, व्हाईट व्हाईट दोन्ही
नाही.
चमकून राहिला आमचा मोबाईल. <laughs>
होय.
पप्पांसाठी ते मागवली होती ना, त्याच्या फोनसाठी ऑनलाईनच मागवली होती ते.
हा
कशी त्याला सिम्पल पाहिजे होती ना.
नाही, त्याची मस्त आहे ना ती.
हो ना, त्याला सिम्पल पाहिजे होती मग सिम्पल. आता कसं आपण अशा वापरतो.
शिवबाबाई आहे माझ्याच्यात,
मग शुभाबाई दिसून राहिले.
ब्रह्माबाबाई आहे.
ब्रह्मा बाबाई आहे, शिवबाबाई आहे.
चला आवडली आईले.
हम्म, मस्त आहे.
आईसाठी गाऊन पण मागवले दोन.
हम्म.
पप्पा हो चला आणखीन काही राहिलं का?
बस.
झालं? ओके झालं. जे मेन पाहिजे ते ते मिळाले. फोनची कवर
हा, याले फक्त आता इथं असं हे लावून देतो ते कवर कागद.
लॅमिनेशन म्हणत होते. तो फोन न्या लागेल सोबत तुम्हाला तिकडे.
फोन नाही.
हां हां
हा ना, फोन घेऊन जातो एक दिवस.
त्या फोन नाही आता विसरलो होतो, नाही तर आताच लावून आणलं.
हां तिथं गेल्यावर ते मोबाईलच्या दुकानापासून गेलो मग लक्षात आलं नाही मग येईल.
हो ना. त्या दिवशी आम्ही तिकडून आलो, याला म्हटलं नाही का दोन दिसले मला मोबाईलचे दुकान, मला पाहिलं रे कवर म्हटलं इथं घेऊन घेऊन आपण चल म्हणे, मी ऑनलाईन पाहतो.
हां हो हां ऑनलाईन मागवतो. पाहिले ऑनलाईन ते मला त्या दिवशी आवडले नाहीत आणि ते मागं येणं मला वाटतं ते तुमच्या फोनसाठी मागवत कसे आले ते कवर आणि महागी होती.
हा.
मग मग हे परवडली ना. <laughs> चला आता काय करायचं आहे? पोळ्या आईने टाकून दिलं, भाजी कशाची करायची आहे तुम्ही सांगा.
पोळ्या आहेत ना, मी भाकरी केली पाहिजे.
पहा आता कायची करतात.
आता कायची भाजी करते तर कायची काही
आपणच आहे तिघे जण. हां आईला सर्दी पण किती झाली आई होत
हे तर मला करूही नको, पोळ्याही नको करू म्हणे, काही खानतीन ते खाले मग बस राहीन तसंच, नाही तर नाही आणत बाहेरचं नाही खाऊ.
नाही बाहेरचं आता बंद आहे. ते होते म्हणून आणलं. आता सर्व तब्येत खराब आहे, कुठे आणता बाहेरचं.
हा
मग हा पप्पा जेवण.
मला मी तर जेवलोच होतो.
हा, हे म्हणत कायच करू राहिली तू, अजून राहील तसंच शिड म्हणे.
हा नाही नाही बाहेरचं नाही.
मी म्हटलं नाही, मी पोळ्या टाकून ठेवतो, आपस भाजी तिकून आल्यावर काय ती काय आणते भाजीला काय माहित म्हटलं ते.
हा मग हा. तर आज आहे ना मला मार्केटमध्ये मस्तपैकी असे लाल लाल खरबूज दिसले होते आणि खूप दिवसाची माझी इच्छा पण होती खरबूज खाण्याची, कारण की मार्केटमध्ये आलेले होते हे मला माहीत होतं, पण आमचं आहे ना मार्केटमध्ये जाणं झालंच नव्हतं. पण आज आम्ही मार्केटमध्ये गेलो तर मला तिथे आहे ना खरबूज दिसले होते, तर मी ना मार्केटमधून आज खरबूज पण घेऊन आली. आणि आल्याबरोबर आहे ना माझ्याच्याने कंट्रोल नाही झालं, तर अगोदर मी काय केलं माहिती आहे का, खरबूसांना आहे ना धुवून घेतला आणि खरबूज चिरून खायला पण बसली होती, कारण की पोळ्या आणि आईनी आहे ना आईसाठी भाकर टाकून दिली होती, फक्त भाजी राहिली होती बनवायची. तर म्हणून मग मी म्हटलं चला अगोदर भाजी बनवण्याच्या अगोदर आहे ना आम्ही खरबूज खाऊन घेऊ आणि त्याच्यानंतर मग भाजीमध्ये काय बनवायचं आहे हे पाहणार. आणि आमच्या घरामध्ये आहे ना फ्रूट फक्त आमच्या तिघांनाच खूप आवडतात, तसं तर हे आहे ना फ्रूट अजिबात खात नाही, म्हणून मग आम्ही आहे ना यांना एक वेळा म्हटलं होतं खाता का, पण यांनी नाही म्हटलं, म्हणून मग आता आम्ही तिघच जण इथे खरबूज खाऊन घेत आहे. चला तर मग फ्रेंड्स भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.